हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर व्हिडिओची सुरुवात हे पार्सल खोलण्यापासूनच केलेली आहे आणि कालचा मिनी ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला समजलंच असेल, पण ज्या ताई आपले मिनी ब्लॉग म्हणजे बघत नाहीत किंवा फुल ब्लॉग बघतात तर त्यांच्यासाठी म्हटलं चला हा व्हिडिओ घेऊन येऊया. तर आता अन्वी आणि मी खरंच खूप एक्सायटेड होतो, कारण ही साडी आहे ना मी अन्वीच्याच नावाने घेतलेली तिला कारण एक पण नऊवारी साडी नाही, तर म्हटलं बघूया कशी येते आणि मग तिला ह्या साडीची नऊवारी बनवून घ्यायला येईल, शिवून घ्यायला येईल. पण खरंच एवढी छान ही साडी आली ना, बघितलं बघितलं असं वाटलं ही चुकून तरी साडी आपल्याकडे आली नसेल ना, कलांजली पैठणी. आणि तुम्हाला तर माहीत आहे कलांजली पैठणीची रेट किती असते, पण ही साडी फक्त 500च्या आतमधली आहे आणि सूत तर आहे ना एक नंबर आहे. तर आता मी तुम्हाला हाईटला सुद्धा दाखवत होते, कारण कसं होतं कमी किमतीत म्हटल्यावर बऱ्याच मला सुद्धा वाटत होतं एवढी छान येईल किंवा हाईट वगैरे कमी बघावी, तर हाईटसुद्धा खूप जास्त आहे. आणि अन्वी तर खरंच खूप खुश झालती, पण मला समजत नव्हतं ही साडी अन्वीला द्यावी की मी ठेवावी. पण अन्वीला म्हटलं अन्वी तुला मी अजून दुसरी एक साडी मागवेन, मग त्याची आपण हे शिवूया नऊवारी साडी आणि ही माझ्यासाठी ठेवीन. तर ती म्हटली बरं मम्मी, पण खरंच खूप छान साडी आहे. आता जशी तुम्हाला दिसते ना तशी सेम साडी आपल्याला रिसीव होते. आणि ही साडी मी आहे ना फ्लिपकार्टवरून मागवलेली आहे. जरी तुम्हाला हवी असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि घेऊ शकता. खरंच खूप छान आहे. अन्वीसाठी तर मी अजून एक मागवणार आहे. आणि बघू शकता ब्लाऊज पीस पण एकदम असा ब्रॉकेटमध्ये आलता, एकदम असा प्लेन नव्हता. आता जवळून दाखवल्यानंतर तुम्हाला दिसेलच, लांबून काय एवढं व्यवस्थित असं दिसत नव्हतं ब्लाऊज पीस, पण खरंच खूप छान आहे. आमच्या दोघीच्या चेहऱ्याची एक्सप्रेशन तुम्हाला सांगतच असतील साडी कशी आहे. तर आता मला काही दम निघणार नाही नेसून बघितल्याशिवाय, तर चला आता मी नेसून दाखवते कशी आहे काय. आणि हा कलर आहे ना असा शाही कलर माझ्याकडे नव्हता आणि माझी इच्छा होती की शाही कलर एकदा तरी घ्यायचा, मला कसा दिसतोय, कारण माझा स्किन टोन सावळा आहे. अन्वीला तर छान दिसणारच, पण म्हटलं चला बघूया मला कसा दिसतोय. जर छान दिसला तर ही साडी मग मला ठेवीन किंवा ह्या साडीच्या अन्वीला नऊवारी शिवून घेईन आणि दुसरे अजून एक मागवीन माझ्यासाठी. खरंच खूप छान आहे. 500 रुपयात काय येतं, साधी सिंपलसुद्धा साडी येत नाही. आणि हा तुम्हाला तर मी जवळून त्याचे कार्डसुद्धा दाखवते, एकदम असा रॉयल लुक येतोय नेसल्यानंतर. आता तुम्हाला पुढे दाखवेनच. आणि ही साडी दाखवण्यामागचं एकच कारण आहे, असं मला वाटतं की मला जशी साडी छान आणि कमी किमतीत भेटलेली आहे, स्वस्त आणि मस्त, तसंच जे काही माझ्या ताई व्हिडिओ पाहतात त्यांनासुद्धा भेटावी. आणि अन्वीचं चाललेलं मधी मधी, तर इथं मी प्लेट वगैरे करून बघत होते, तरीसुद्धा मी शेवटी ही साडी नेसून बघितलीच, कारण मला कोणतीही साडी आणू द्या नेसून बघितल्याशिवाय दम काही निघत नाही. आणि अन्वीचं पण चाललेलं मध्ये मध्ये, मम्मी मला पण नेसव, मग तिला पण परत नेसवली, पण अगोदर मी नेसून बघितली. तर कशी दिसते कलर नक्की कमेंट करून सांगा. असा कलर माझ्याकडे एकही साडीचा नाही. असं वाटतं की आपल्या स्किन टोनला चांगला दिसतोय की नाही, पण हा कलर आहे ना बघायलाच खूप छान वाटतो, त्यामुळे कुठल्या पण स्किन टोनला व्यवस्थित असा छान दिसेल. तर तुम्हाला आता फ्लिपकार्टचं पण काही ताईंना विश्वास बसायचा नाही की हिने खरंच फ्लिपकार्टवरून मागवली का काय, तर नाही, खरंच ताईंनो फ्लिपकार्टवरूनच मागवलेली आहे. तर आता इथं मी प्लेटासुद्धा करून बघत होते निऱ्या की व्यवस्थित येतात की नाही, आणि खरंच निऱ्यासुद्धा एकदम व्यवस्थित आल्या आणि साडीला भरपूर अशी शाईन आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी साडी दिसेल. आता तुम्हाला वाटेल ही मोबाईलमध्ये अशी दिसते, पण जेव्हा ताईंनो तुम्हाला साडी ही रिसीव होईल ना तर तेव्हा खरंच मला कमेंट करायला येचाल की कमेंट करून सांगचाल की खरंच ताई खूप छान साडी आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी आणि माझ्या नव्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. कशी वाटते आता माझी साडी? छान आहे ना? तर हे घेतले आहे मी फ्लिपकार्टवरून. तर अजून मम्मी पण आवडते आहे. Sorry sorry sorry.
तर माझी साडी बघितली तर अन्वीची सुद्धा साडी तुम्ही पाहिलीच असेल. मी साडी नेसेपर्यंत बघा तिचा व्हिडिओ वगैरे काढायचं चालू होता आणि हे जेव्हा मी बघितलं ना एडिटिंग करायच्या वेळेस खरंच मला खूप हसू आलं. तर बघू शकता ही ब्लाऊज पण आहे ना मी ऑनलाईनच घेतलेला आहे, ह्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, कारण असा कलर काय ब्लाऊजचा नव्हता, त्यामुळे म्हटलं थोडंसं मिसमॅच करून बघावं. फक्त मला बघायची होती की साडी व्यवस्थित बसते की नाही किंवा हाईटला, लांबीला, रुंदीला कशी आहे तेच बघायचं होतं, त्यासाठी मी नेसून बघितली. आणि आपल्या बायकांचं असतं साडी घेतली की नेसून पाहायची. तर बघू शकताय छान असा लुक, म्हणजे एक मला खूपच आवडली. तुम्हाला कशी वाटली आणि हा कलर मला कसा दिसतोय ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लाऊजसुद्धा खूप छान आहे, पाठीमागे हुक आहेत आणि पुढे बोटनेक असं आहे, कारण बऱ्याच ताई विचारतात ब्लाऊजची लिंक असेल तर देत जा, तर ब्लाऊजची सुद्धा लिंक देईल. आणि जो मी टॉप ब्लॅक कलरचा वेअर केलता शॉर्ट कुर्ती, त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि हां, आता सणसूदसुद्धा येतात, गौरी गणपती आणि गौरीलासुद्धा तुम्ही हे साडी नेसू शकता. दोन साड्या सेम सेम घेतल्या की अगदी बजेटमध्ये होऊन जाईल आणि खरंच खूप छान लुक येतोय. आणि साडीची प्राईस जरी कमी असली ना तरीसुद्धा साडीचा एवढा छान, म्हणजे एवढी छान आपल्याला साडी भेटते ना, खरंच माझा तर विश्वासच बसत नव्हता. परत एकदा सांगते, कारण परत ताईंच्या कमेंट येतात की लिंक दे, लिंक दे म्हणून, तर मी लिंक आहे ना कुठल्याही प्रोडक्टची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, तिथून तुम्ही घेत जावा, चेक करत जावा. तर त्यानंतर मग इथं मी चिक्की बनवलेली शेंगदाण्याची, पण माझ्याकडून काही एवढी व्यवस्थित अशी झालीच नव्हती, कारण खूप दिवस झालं मी गोड काहीच खाल्लं नव्हतं आणि आज खूप क्रेविंग झालती. तर म्हटलं चला बनवूया, पण काही एवढी व्यवस्थित टेस्टला खूप छान झालती, पण दिसायला आणि थोडीशी चिकटलेलीसुद्धा. तर गुळ वगैरे टाकून मी हे बनवलेलं. आता तुम्ही म्हणसाल डाएट चालू आहे तरी खाते का, तर खूप दिवस झालं ताईनं मी गोड काय असं खाल्लंच नव्हतं. तर चला म्हटलं कधीतरी खावं, कारण किती आपण मनाला पण समजू शकतो ना, हे करू शकतो. त्यामुळे मी थोडीशी अशी बनवलेली. अन्वीला तर अजिबात गोड वगैरे आवडत नाही, त्यामुळे हेच आता गूळ तर तसा शरीरासाठी चांगला आहे, पण गोड असल्यामुळे कॅलरीज वगैरे जास्त असतात, त्यामुळे गूळसुद्धा आपल्याला वेट लॉसमध्ये खायचा नाही. कधी तर असं चहा वगैरे पिऊ वाटलं तर तुम्ही गुळाचा चहा वगैरे बनवून पिऊ शकता. कालसुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केला, जे काही मी दिवसभराचं डाएट प्लॅन आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तर तुम्ही नसेल बघितलं तर ते बघू शकता. तर ह्या टॉपचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. तर आता इथं मी मेथीची भाजी बनवायला घेतली. तर मेथीची भाजी मी कशी बनवते तेच मी थोडक्यात असं तुम्हाला सांगणार आहे. आणि खरंच आज मला खूप असं छान वाटत होतं, कारण आपण एखादी वस्तू अशी मागवली आणि ती जर एवढ्या कमी किमतीत भेटत असेल ना, आणि ती भेटल्यानंतर बघितले आणि एवढी छान वाटले, तेव्हापासून मला एक वेगळाच आनंद झाला होता. तर चला म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. आणि अन्वीचं चालेल मग मी हे राहू दे मला साडी, बरं म्हटलं त्याची तुला नऊवारी शिवायला देऊ, मग मी दुसरी अजून एक मागवते, कारण दोघीला पण सेम सेम होईल ना, कधी तर आपलं हे करायला नेसायला तिलासुद्धा होईल मलासुद्धा होईल त्यासाठी. तर इथं अगोदर मी काय केलं, मी हे मेथीची भाजी बनवायची म्हटलं ना, मिठाची बनवत असते, अजिबात मिरची वगैरे काय टाकत नाही. अगोदर कढईमध्ये तेल ओतते, तेलामध्ये अशा लसणाच्या पाकळ्या असते ना, लसूण बारीक बारीक असा चिरून त्यामध्ये टाकते. त्यानंतर मेथी धुवून वगैरे टाकत असते आणि त्यानंतर मग मटकीची डाळ. तर मटकीची डाळ कोण कोण मेथीच्या भाजीमध्ये टाकतं नक्की कमेंट करून सांगा. आमच्या गावाकडे सुद्धा असंच बनवतात आणि खरंच खूप छान टेस्ट येते. तर मटकीच्या डाळीसोबतच मी मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि आता हे थोडंसं मी हलवून घेते आणि त्यानंतर मग ह्या मिठाच्या पाण्यामध्येच भाजी व्यवस्थित अशी शिजली जाते आणि खरंच खूप छान चविष्ट लागते. आणि आता सीझनसुद्धा हे भाजी म्हणजे पालेभाज्याचं आहे, खूप पालेभाज्या स्वस्त पण असतात आणि 2 दिवसाला 1 दिवसाला तर आमच्यात असते. आणि असं जेव्हापासून मी डाएट प्लॅन करते ना, म्हणजे डाएट करते ना, तेव्हापासून मेथी खूप वेळा मी तर बनवते, कारण भाकरीसोबत आहे ना मेथीची भाजी एक नंबर लागते. दुसरी भाजी वगैरे नको वाटते, कारण भाकरी दोन्ही टायमिंगला मी खात असते, दुपारचं पण आणि संध्याकाळचं पण. तर चला आता झालेली आहे भाजी बनवून. आता मी पटकशिनी अशी भाकरी बनवते, कारण माझा जेवणाचासुद्धा टाईम झालेला आहे. 7:45च्या अगोदर तरी मी जेवण करून घेते, त्यामुळे. तर बघू शकता छान अशी भाकरीसुद्धा भाजलेली आहे. आणि एका ताईने कमेंट केली होती की मला भाकरीची रेसिपी शेअर कर, मला भाकरी छान असते तुझ्या भाकरी. तर बघू एखाद दिवशी नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि लास्टमध्ये आहे ना भाजीतलं थोडंसं पाणी वगैरे आटलं की थोडंसं शेंगण्याचा कूटसुद्धा टाकून घ्यायचं. कशी वाटली तुम्हाला साधी सोपी रेसिपी?